वाटाना फुटाना न उडत चालले टनाटना वाटा फुटान उडत चालले टनाटना वाटेत भेटला तिळा चाकण हसायला लागले तिघेही जण वाटेत भेटला तिळा चाकन हसायला लागले तिघेही जन तीळ चालला भर भर थांबत नाही कुठे भर थांबत नाही कुठे भर तिळा तिळा कसली रे गडबड थांबायला वेळ नाही सांगायला वेळ नाही काम आहे मोठ मला नाही सवड ऐक तर जरा पहा तर खरा कणभर तिळाचा मनभर नकरा बघा तरी थाट सोडा माझी वाट बघू या गंमत करू या जम्मत चला रे जाऊ याच्या बरोबर तीळ चालला भराभर वाटेत लागले ताईचे घर तीळ शिरला आत थेट सैपाक घरात ताईच्या हातात छोटीशी शिपरात हलवा करायला तीळ नाही घरात ताई बसली रुसून तीळ म्हणतो हसून घाल मला पाकात हलवा कर झोकात आईने टाकला तीळ परातीत चमच्याने ने थेम थेंब पाक ओतीत इकडून तिकडे बसली हलवीत शेगडी पेटली रस सुन, वाटाना फुटाना शेंगदाना गेले घाबरून पण तीळ पहा कसा हाय नाय फस फसा पाकाने खुलतोय काट्याने फुलतोय अरे पण हे काय तीळ कुठे गेला काटेरी पांढरा हलवा कुठून आला वाटाण्या फुटाण्या शेंगदाण्या पाहिलीत गमत कणभर तिळाची मनभर करामत एवढासा म्हणून हसलात मला खुलविन मी तर सर्व जगाला